जय मल्हार. नमस्कार मित्रांनो, आम्ही अ, लोकमाता मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी आहोत. तुम्हाला पाठीमागं अहिल्याबाई होळकर दिसत आहेत आणि त्यांचं दर्शन घ्यायला आल्यानंतर एवढी आनंदाची बातमी काही क्षणामध्ये आम्हाला कळाली की आमचे सहकारी पांडुरंग गडदे यांची इंडियन आर्मी म्हणून निवड झालेली आहे. हा आनंद आम्ही आयुष्यात कधीही विसरणार नाहीत असा आनंद आहे मित्रांनो. किती योगायोग बघा, चौंडीला लोकमाता अहिल्याबाई होळकरांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो होतो आम्ही. आमचं इकडे काम होतं छोटंसं, चौंडीजवळ होती आणि इथं आल्यानंतर पाच दहा मिनिट आम्ही बसलो अहिल्याबाई होळकरांच्या समोर आणि त्याच्यानंतर पांडुरंग गडदे हे आमचे मित्र इंडियन आर्मीमध्ये सिलेक्ट झालेत. म्हणजे हा आनंद आम्ही सांगू शकत नाही मित्रांनो, किती मोठा आनंद आहे. पूर्ण देशभरातल्या लाखो करोडो लोकांवर ज्या अहिल्यादेवी होळकरांचे उपकार आहेत मित्रांनो, ज्यांनी खूप साऱ्या गोष्टी देऊन लोकांचं कल्याण केलं आहे, आज त्याच अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी आम्हाला हा आनंदाची गोष्ट कळलेली आहे. आणि मी या माध्यमातून माझा मित्र, माझा सहकारी पांडुरंगला मनापासून शुभेच्छा देतो की इंडियन आर्मीमध्ये त्याची निवड झालेली आहे. हा आनंद खरंच खूप ग्रेट आहे.